नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया hotelstylegravy. या एका ग्रेव्ही पासून पन्नास पेक्षाही तुम्ही भाज्या बनवू शकता. तर आजची रेसिपी जराही स्किप न करता बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली, आता आपण तेल घालूया. इथे मी अर्धी वाटी तेल घातलंय. तेल गरम झालंय, आता आपण कांदा कट केलेला घालूया. इथे मी ग्रेव्ही बनवण्यासाठी मीडियम साईजचे दहा कांदे कट करून घेतलेत. तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी या जास्त करू शकता. आता आपण कांदा परतूया. पाच ते सहा मिनिटापर्यंत परतत राहायचं. सहा मिनिटं झाली ती आता आपण काजू घालूया. आता हे काजू तीन ते चार मिनिटं परतून घ्यायचे. काजूमुळे ग्रेव्ही घट्टसर बनते आणि चवही खूप छान लागते. काजू परतून झाले तर आता आपण टमाटर कट केलेली घालूया. इथे मी सहा टमाटर कट करून घातले ती टमाटर परतून घेऊया. आता आपण अर्धा चमच मीठ घालूया आणि मिक्स करूया. मीठ घातल्यामुळे टमाटर लवकर मऊ होतात. इथे मी गॅस कमी ठेवलाय. आता आपण झाकण लावूया पाच ते सहा मिनिटासाठी. सहा मिनिटं झाली ती आता आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता टमाटर पूर्णपणे सॉफ्ट झालेला आहे. आता आपण मिक्स करूया. इथे मी अधूनमधून पण मिक्स करून घेतलेलं. इथे मसाला मिक्स करून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. हा मसाला पूर्णपणे थंड करून घ्यायचा. इथे मी एक मोठी वाटी घेतली, त्यात आपण अर्धा चमच मीठ, पाव चमच हळद, एक चमच धनिया पावडर, दीड चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच किचन किंग मसाला आणि एक चमच अद्रक लसूणची पेस्ट. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतले, त्यातलं थोडंसंच पाणी घातले. आता आपण ह्याची पेस्ट तयार करूया. जसं लागेल तसं पाणी घालून घ्यायचं. घट्टसर अशी पेस्ट तयार करायची. मी इथे आणखीन थोडंसं पाणी घालून घेतले. आता आपण मिक्स करूया. इथे आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. इथे मी कांदा टमाटर पूर्णपणे थंड झाल्यावरती मिक्सरला फिरवून घेतले. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. कढई गरम झाली आहे. आता आपण एक वाटी भरून तेल घालूया. तेल गरम झाले, पाच लवंगा, पाच मिरं आणि दोन तेजपत्ता घालूया. आता आपण गॅस कमी ठेवूया. आपण जी पेस्ट तयार केली आहे ती घालूया. पेस्ट घालता वेळेस गॅस कमीच ठेवायचा, नाहीतर हातावरती उडण्याची शक्यता असते. आता हे मिक्स करून घेऊया. चार ते पाच मिनिटं मिक्स करत राहायचं आणि गॅस मोठा ठेवूया. तुम्ही बघू शकता पाच मिनिटानंतर पूर्णपणे ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे. आता आपण गॅस कमी ठेवूया. कांदा टमाटरची पेस्ट तयार केली आहे ती घालूया. या पेस्टमध्ये मी पाणी न घालता मिक्सरला फिरवून घेतलंय. तुम्ही हवं तर थोडंसं पाणी घालून फिरवून घेऊ शकता. इथे पेस्ट घालून झालेली आहे. आता आपण गॅस मोठा ठेवूया आणि मिक्स करूया. इथे आपली पेस्ट आहे ती मिक्स करून झाली आहे. आता आपण झाकण लावूया. दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं. अधूनमधून मिक्स करत राहायचं, म्हणजे ग्रेव्ही कढईला चिकटणार नाही. आणि गॅस कमी ठेवूया.
पंधरा मिनिटांनंतर आपण झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता ग्रेव्हीला पूर्णपणे तेल सुटलेलं आहे. आता आपण मिक्स करूया. इथे मी अधूनमधून पण मिक्स करून घेतलेली ग्रेव्ही. इथे आपली ग्रेव्ही बनवून तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तुम्ही ह्या ग्रेव्हीपासून भरपूर साऱ्या भाज्या बनवू शकता. ही ग्रेव्ही थंड करून एखाद्या काचेच्या भरणीमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवली ना, एक आठ दिवस खराब होत नाही. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.